नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे बाजरीच्या पुऱ्या. तर अतिशय खूप छान खमंग पुऱ्या होतात ह्या. तर मुलांना कसं भाकरी आवडत नाही, तर त्यासाठी तुम्ही या मुलांना अशा बाजरीच्या पुऱ्या बनवून देऊ शकता. तर त्यासाठी मी हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ, चण्याचं पीठ आणि हळद, लाल तिखट, जिरे घेतलेले आहेत अर्धा चमचा, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत अर्धा, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत आणि मोठे 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, लाल तिखट, मीठ, तळण्यासाठी तेल आणि कोथिंबीर. साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. ताट घेतलेलं आहे मी, ते पीठ बाजरीचं चाळून घेणार आहे. तर 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ अगोदर चाळून घ्यायचं. आता यामध्येच मी 2 चमचे बेसन पीठ टाकणार आहे की पुरीला खमंगपणा येण्यासाठी, आणि 3 चमचे गव्हाचं पीठ टाकणार आहे. आपण बाजरीची जर कणिक केली ना, थोड्या वेळानं ती नरम पडते, मग पुरी तुटते. त्यासाठी थोडंसं त्या पिठाला थोडंसं चिकटपणा येण्यासाठी त्यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं. तर हे तिन्ही पण पीठं मी असे चाळून घेणार आहे. तर पीठ मी चाळून घेतलेले तिन्ही पीठं, हे पीठं असे मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. थोडीशी हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर, तुम्ही या ठिकाणी मेथी पण वापरू शकता. तीळ भरपूर वापरायचे, कारण कोणत्याही पुऱ्या बनवताना तीळ त्यामध्ये खूप छान लागतात आणि दिसायला पण पुऱ्या खूप छान दिसतात. तो ओवा असा हातावर थोडासा हे करून घ्यायचा, चोळून घ्यायचा. ओवा टाकणार आहे यामध्ये. आता हे जे जिरे, धने आणि हे लसूण हे मी आता थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे. तुम्ही लाल तिखट जर वापरायचं नाही तर तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची पण वापरू शकता. माझा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर लसूण, जिरे, धने असे मी कुटून घेतलेले. कधी पण तुम्ही पुरी धपाटे असं बनवताना तर हे ताजं ताजं वाटण करून घ्यायचं, म्हणजे खूप छान चव येते पुरीला.
तर हे सगळे टाकलेले आपण मिक्स करायचे पदार्थ. आता थोडं थोडं पाणी टाकून याची कणिक करून घेणार आहे. त्या ठिकाणी कणिक अशी करून घेतलेली आहे मी. आता थोडंसं तेल हाताला लावून आपल्याला हे पुऱ्या लगेच बनवायच्या असतात, हे उंडा ठेवायचा नाही कारण लगेच नरम पडतो हे उंडा, मग पुऱ्या बनवायला अवघड जातात. आता तो बाजरीची कणिक करून झालेली आहे. आता आपण लगेच पुऱ्या बनवायला सुरुवात करू. तर पोळीपाटाला असं थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी आणि छोटासा असा गोळा घ्यायचा आणि पोळी आता ही पुरी अशी लाटून घेणार आहे. थोडंसं ही पुरी कशी सावकाश करावी लागते, लगेच हे काटा असे उरले जातात. ते अशी लाटून घेतलेले आहे मी. आता हे डब्याच्या झाकणाने असं याला गोल आकार येण्यासाठी असं काटून कट करून घेणार आहे. तुम्ही कॅरी बॅगवर सुद्धा करू शकता ही पुरी, म्हणजे सहज सोपी जाते. तर या पद्धतीने मी केलेले खूप जास्त आणि थोड्याशा जाडसरच पुऱ्या करायच्या ह्या, पातळ नाही. आता ह्या साईडला मी तेल गरम करायला ठेवले होते, तर तेल पण गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी ही पुरी टाकणार आहे आणि कमी गॅसवरच पुरी तळून घ्यायची. तेल एकदा गरम करून घेतलेलं आहे मी. तर पुरीची खालची साईड झालेली आहे, आता दुसरी साईड पण तळून घेऊ. तर दोन्ही साईडनं पुरी झालेली आहे. आता ही पुरी काढून घेणार आहे. छान अशी पुरी झालेली आहे. ही पुरी तळत होती तोपर्यंत मी दुसरी पण पुरी लाटून घेतलेली आहे. याला पण ह्या झाकणाने असं कट करून घेणार आहे आणि तेलात सोडणार आहे. आता ह्याच पद्धतीने मी पुऱ्या करून घेणार आहे. तर कॅरीबॅगवर पण तुम्हाला दाखवते करून. तर कॅरीबॅगवर आहे ना खूप सोप्या जातात करायला ह्या पुऱ्या. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी कॅरीबॅगला.
आणि उचलण्यासाठी पण सोप्या जातात. ते अशी पुरी लाटून घेतलेली आहे. तर काटं पण बघू शकता जास्त तडकलेले नाहीत. तुम्ही ही अशी पण तेलामध्ये टाकू शकता किंवा कट करून सुद्धा. तर मी अशीच टाकणार आहे. पुरी छान अशी तळून घेतलेली आहे. आता ही प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर खूप छान अशा पुऱ्या मस्त तळत आहेत आणि फुगत पण आहेत. तुम्हाला आता ह्या मी अशा कॅरी बॅगवरच ह्या पुऱ्या बनवून घेणार आहे. तर अशी मी शेवटची पुरी तळून घेतलेली आहे. बघू शकता खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या आणि किती सुंदर पण झालेल्या आहेत आणि चवीला खूप खमंग पण होतात ह्या पुऱ्या. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मुलांना नक्की अशा डब्यात बनवून द्या. हिवाळ्यामध्ये बाजरी खूप पौष्टिक असते. तुम्ही अशा ह्या बाजरीच्या पौष्टिक पुऱ्या मुलांना, घरच्यांना कोणालाही बनवून देऊ शकता. तर खूप छान म्हणजे खमंग लागतात. जेव्हा तुम्ही घरी बनवताल तेव्हा तुम्हाला कळेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशी मी शेवटची पुरी तळून घेतलेली आहे. बघू शकता खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या आणि किती सुंदर पण झालेल्या आहेत आणि चवीला खूप खमंग पण होतात ह्या पुऱ्या. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मुलांना नक्की अशा डब्यात बनवून द्या. हिवाळ्यामध्ये बाजरी खूप पौष्टिक असते. तुम्ही अशा ह्या बाजरीच्या पौष्टिक पुऱ्या मुलांना, घरच्यांना कोणालाही बनवून देऊ शकता. तर खूप छान म्हणजे खमंग लागतात. जेव्हा तुम्ही घरी बनवताल तेव्हा तुम्हाला कळेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.